माझ्या घातपात प्रकरणातील संशयित आरोपी अमोल खुने यांनी अर्ज देऊन माझ्यासह त्यांच्या नार्को टेस्टची मागणी केली. त्यामुळे त्यांचा नार्को टेस्ट करण्याच्या मागणीचीही अंमलबजावणी करा, नार्को टेस्ट करण्यासाठी न्यायालयापुढे अर्ज मंजुरीसाठी ठेवा, अशी मागणी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जालन्याच्या पोलीस अधीक्षकाकडे केली. अमोल खुनेच्या खांद्यावर बंदूक ठेवून धनंजय मुंडे माझ्या हत्येचा कट रचत असल्याचा आरोप देखील जरांगे पाटील यांनी केला आहे. माझ्या जीवाला धोका आहे खरं आहे, तरीही माझी सुरक्षा काढून घ्या अशी मागणी पोलीस अधीक्षकाकडे केल्याचं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. घातपात प्रकरणातील सर्व आरोपींचा जामीन रद्द करून त्यांची पुन्हा चौकशी करण्यात यावी अशी मागणी देखील मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केली.
की आज तुम्ही पोलीस अधीक्षकांची भेट घेतलेली आहे, काय नेमकं कारण होतं, काय मागणी केलेली आहे?
माझ्यासाठी सगळ्यात महत्वाचा विषय एक की ज्याला जे म्हणलं जातं ना, ज्याला कर नाही त्याला डर कशा. कायदा लॉ असं सांगतो, एखाद्या प्रकरणात जर नार्कोटेस्ट करायची असली आणि जर आरोपी असले ते आणि आरोपींनी जर नाही म्हणले तर नार्कोटेस्ट नाही करताय. इथं माझ्या प्रकरणातला, घातपाताच्या प्रकरणातला, त्या धन्याने जो घातपाताचा विषय ठरवलेला होता, चिकट रचलेला होता, त्यातला आरोपी येऊनच म्हणतोय नार्कोटेस्ट करायची. मग त्या अर्जाला मंजुरी द्या, त्याची अंमलबजावणी करा त्या अर्जाची. माझा पण अर्ज दिलेला आहे, दोन्ही अर्जाची मंजुरी द्या, नार्को टेस्ट करा, दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या. कारण ही अशी संधी आहे आता. कारण ते परळीचं ते खरकट आहे ना, ते गप्प बसणारच नाही. ते असे पुन्हा पुन्हा जामीन झाले की पुन्हा पुन्हा कटर असणार, पुन्हा पुन्हा डावर असणार आणि पुन्हा घात घात घडून आणणार. हे 100% तो करणार आहे. आणि हे तेव्हाच लक्षात येतं बघा की पुन्हा पुन्हा उचकवलं जातं. जो कोण म्हणतोय ना, मला त्याच्याबद्दल तर बोलायचंच नाही आरोपीबद्दल. हे सगळं घडून जे आणतोय ना, हे धन्याचे हेच घडून आणतोय. म्हणून मी हे आरोपींबद्दल बोलतच नाहीये. परंतु त्यातून एक गोष्ट लक्षात येते, काल जर परवा किंवा 2-4 दिवसापूर्वी जी काय प्रेस झाली आणि इथं सांगितलं गेलं की माझी जरांगेचे नार्कोटेस्ट करा, तू लईच धुतल्या तांदळाचा होता ना तो आरोपी, तो असं म्हणायला पाहिजे होतं. तो म्हणला ना समाजाचा मला जे डाग लागलाय आता तो कसा पुसायचा. तो जर खास धुतल्या तांदळाचा होता ना तर तो म्हणायला पाहिजे होतं पाचीची पाचही बी जणांची नार्को टेस्ट करा धन्यासहित, असं म्हणायला पाहिजे. तिथे तू मुंडे साहेब म्हणतो, म्हणजे तुला पुन्हा तिकडूनच फूस लागली आणि पुन्हा तू कुटाने करायला लागला. त्याचा अर्थ असा होतो की काय बरं का, मी गप्प बसलो होतो. का गप्प बसलो होतो ते पण मीडियाला सांगतो. मीडियाला मी 2 वर्षापासून कुठेही बोलत नाही, मीडियाला चांगलं माहिती आहे तुम्हाला सुद्धा.
की ज्यावेळेस ही घातपाताची घटना घडली गेली त्यावेळेस त्या आरोपीची ती माऊली, बायको आणि आई, त्या माऊलींनी असं सांगितलं होतं मीडियातून की हे पेत आहे, याच्या हातातून झालं सुद्धा असेल, घरात सुद्धा लई त्रास देत आहे, पण जरांगे पाटलांनी लई मनावर घेऊन, मला कुठेतरी ते शब्द जिवारी लागल्यासारखं झालं की त्याची आई आणि ती बायको खूप सोन्यासारखे आहेत, चांगले आहेत, की चला जाऊ द्या, त्यांनी मीडियातून का होईना म्हणलेत ना, पण हे असं पोरग आहे हे स्वतः सुखाने खायचं नाही आणि त्या घरच्याला सुखाचे तुकडे नाही खाऊ द्यायचं. आणि याला कुणीतरी सुखाचे तुकडे खाऊ द्याय नाही, कुणीतरी फूस लागेल म्हणून मी आता SP साहेबांना सुद्धा तेच सांगितलं की जामीन झाल्याच्या नंतर पुन्हा CDR काढा, कोणाकोणाचे फोन आले किंवा कोणाकोणाकडे गेला ते लोकेशन काढा, याच्यात कोण कोण आहे ते त्याच्या कुटुंबातला जरी मदत करणार असला तरीही त्याला आरोपी करावं लागणार आहे, तिथं पर्याय नाहीये. याला कोणी धमकीलंय का तो बोल म्हणून, किंवा याला कोणीकडून आणखी सांगितलं गेलंय का, किंवा असा संशय येतो की यांनी काही इसार फिसार घेतला होता का काय म्हणून याला जामीन झाल्यावर बी झोपून द्यायना की तू हे कुटाने करत त्यांच्या विरोधात बोलच आणि तू जे जे आरोप करणार आहेस ना ते आता तुला जाहीरपणानं सांगतो, मी थांबलो होतो काही गोष्टीसाठी, तो जामीनच होऊ द्यायचे नसते तर आम्ही वकील उभा केले असते पडून कचाकच, आम्ही सुद्धा खूप काही गोष्टी करू शकलो असतो. पण ते बोलायला लागला ना, त्याला आता ते आरोप जे जे करणार आहे ते आरोप त्याला सिद्ध सुद्धा करावं लागणार आहेत, नसता पुढच्या काळात फौजदारी गुन्हे दाखल होणार आहेत त्याच्यावरती. आता जे जे आरोप करणार त्या आरोप त्याला सिद्ध करावं लागेल, जो कोणता आरोप करील त्याचा, नसता त्यांनी सिद्ध जर नाही केला ना पुराव्यासहित आरोप केलेला तर फौजदारी गुन्हे दाखल होणार आहेत, त्याला आता सुट्टी नाहीये म्हणजे. आणि धन्याला तर नाहीच, मी यांच्याविषयी तर बोलतच नाही आरोपींविषयी आणि त्यांच्याविषयी बोलणार नाही, आणि तुम्हाला सांगतो मला इच्छा बी नाही त्यांच्याविषयी बोलायची. पण धन्या गप्प बसतच नाहीये, ते परळीचं खरकट गप्प बसायलाच तयार नाहीये, ते राहून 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 पुन्हा ते उचकीत आहे हे असले प्रकरण. आता इतकं भारी आलंय ना, काय म्हणतात ना त्याला, जुनी एक काहीतरी म्हण आहे, आता चिवा पाड खिनी छाया धन्या, आता उंट पहाडाच्या खाली आला, आता चिवा पहाडाच्या खाली आलाय. त्याचं कारण असं आहे की आरोपी जो करणार आहे, घातपात घडून आणणार आहे, कट रचणार आहे, त्याचं नाव नाही घेत ते, उलट त्याला सारखं सारखं मीडियात बोलायला लावते. याचा अर्थ जे आरोपी आहेत ना, हा बघ सांगणारे तुम्ही आरोपी घातपात धन्याने ठरवलंय म्हणून रेकॉर्डिंग घ्या तुमच्या मोबाईलची, आमच्या नाही, सगळ्या गोष्टी त्या तुमच्या. आणि तुम्ही जर आता मीडियात येऊन म्हणत असलात की आम्हीच रचलंय आणि तिकडून नाहीच आहे, तुम्हीच सांगितलेलं आहे तुमच्या बैठका त्याच्या संघ रेस्ट हाऊसला झाल्यात त्या परळीच्या खरकाट्या संघ, आणि आता अशी योग्य वेळ आली की आरोपीच जर म्हणतोय नार्को टेस्ट करा, तर तपास यंत्रणेनं तो अर्ज आता कोर्टापुढे ठेवला पाहिजे, त्याला मंजुरी घेतली पाहिजे, त्याची अंमलबजावणी केली पाहिजे आणि त्या तीनही आरोपीची नार्को टेस्ट आता तपास यंत्रणेने मागायला पाहिजे आणि त्या परळीच्या खरकाटीची धन्याची पण आणि माझी पण, एकूण 5 जणांची होणं गरजेचं आहे आता. कारण आरोपी म्हणतोय, एक तर आरोपी जर नाही म्हणला ना नार्को टेस्टला तर नाही करतायत. आता आरोपीच म्हणतोय म्हणल्यावर किती भारी झाला आता. आता ह्यो जर तिथे गेला नसेल तर नार्को टेस्ट मध्ये येणार नाही ना, आणि गेला असेल याला जर धन्याला किंवा त्याच्या त्या पीएने कोणी बीडचं आहे ना ते त्यांना बोलला असेल तर नार्को टेस्ट मध्ये येणार ना ते, म्हणजे धन्या ऑटोमॅटिकच येतोय आता. म्हणून याची नार्को टेस्ट होणं खूप गरजेचं आहे. म्हणून आता यांनी तो अर्ज तपास यंत्रणेने कोर्टात दाखल करून त्याला मंजुरी घेणं गरजेचं आहे नार्को टेस्टसाठी, आणि यांच्या जामीन रद्द करून यांच्या अंडर ट्रायल सुरू करणं गरजेचं आहे.
या मागण्या केल्यानंतर
ते नाही सांगणार मी मीडियाला बाहेर, पण
काल कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली.
100% हे सगळे
काल एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली, तुम्हाला गोळ्या घालू अशा प्रकारचा संवाद आहे, त्याच्यावर कसं बघता पाटील?
जरांगे
हे मी मोजित असलेला मी गोळ्यान पाहिजे, तू इथं तू ये क्षत्रिय मराठा काय असतो तुला पहिल्यांदा बोट सुद्धा घरी नाही जाणार, अंग तर नाही जाणार पण बोट सुद्धा घरी नाही जाणार त्याच्या.
कोणाची रेकॉर्डिंग?
तू ये तर.
बरं, मनोज जरांगे यांच्या आंदोलनाबाबत सगळ्या गोष्टी मला माहिती आहे, मी योग्य वेळी पुराव्यानिशी सगळं बाहेर काढणार असं ते आरोपी अमोल खुने यांनी इशारा दिला.
बाबा या विषयावर भरकटायचंच नाही आता, याच्यावर बोल आता आधी. तुला आंदोलनाचं काय जे माहिती आहे ना ते विषय भरकुटच नको. याच्यावर भरकटायसाठी तुला लागलेला डाग पुसणारच नाही, त्याचं कारण सांगतो. दुसऱ्या जातीच्या लोकांना खुश करायसाठी तू आपल्या जातीला डाग लावतो काय? हा, कुठे ते 4 टकूचे टोळीतले ते तुला कमेंट करणार तू बोलल्यावर, आणि मग तुला वाटणार का तो मागे जनता आली, ते तुला पॉझिटिव्ह अशा कमेंट करणार ते टोळीतले, आणि मग त्याच्यावर तू समजणार का तो ह्या मागे लय जनता आहे, त्याच्यावर तो पाऊल उचलणार का तू? आणि तुला जे काय आरोप करायचे ना आंदोलनात येईल, तू जे जे आरोप करणार आहे त्याचे तुला पुरावे सहित सिद्ध करावं लागणार हे ध्यानात ठेव, नसता फौजदारी गुन्हे येतात पुढं पुढं. आता तू बघ काय काय होत, तू फक्त नीट राहू नको देऊन पुढं. त्यांनी एकच काम करायला पाहिजे होता, आपल्याला धन्यानी घातपाताची सुपारी दिली, आपल्याकडून चुकले, आपण आपलं गप घरी राहावा, नीट सुखाचे तुकडे आपण खावा, घरच्याला सुखाचे तुकडे खाऊन द्यावा, या भूमिकेत त्यांनी राहायला पाहिजे होतं. मीही त्यांच्या कुटुंबातून काही मीडियात शब्द आलते की जरांगे पाटलांना लय मनावर घेऊन येते, पिऊन आम्हालाही त्रास देतो, घडलंही असेल, चला म्हणलं जाऊ द्या, त्या मायमावल्यांचं तरी आपण ऐकावं. पण हे जर पुन्हा पुन्हा तेच करणार असला, त्यांचं ऐकून एखाद्या बार पुन्हा आमचा घातपात होऊ शकतो.
त्याच्यामुळे ती नार्को टेस्ट होणं आता गरजेचं आहे. आणि यांच्या तिघांच्याही जामीन रद्द करून ते अर्ज तपास यंत्रणेनं कोर्टापुढे ठेवून त्याची परवानगी घेऊन नार्को टेस्ट होणं खूप गरजेचं आहे. माझाही अर्ज मंजूर करा दिलेला आहे मी, आणि ह्योही मंजूर करा याचाही. आणि हो द्या एकदाच्या नार्को टेस्ट मग कळन. याची जरी झाली तरी याच्यातून येणारे याला ज्या ज्या वेळेस विचारलं जाईल, तो परळीला गेलता का, तुला कोणी बोलला का, कोणत्या साड्या का, कोण कोळ्या कोणतरी होता ना तो बीडचा हा कांचा का कोण तो बोलला का, कोण तो गरुड हे तो बोलला का, नार्को टेस्ट मध्ये सगळे आहेत ना. त्यामुळे आम्हाला डरच नाही त्याच्यामुळे काय आम्ही काही केलंच नाही ना, लपून का बसायचं?
पण ते म्हणतात की मला विनाकारण गुंतवलं, आमचे वकील मॅनेज केले, तुमच्यावरती त्यांनी आरोप केलाय.
अरे भाऊ, मला एक सांगा, सांगितलंय कोण? तुम्ही आरोपी. जबाब देतोय कोण? तुम्ही. सांगता कोण? तुम्ही. तुम्ही सांगितलं मग तुम्ही काय गुंतवलं ना तुम्हाला, सांगणारे तुम्हीच, गुंतणारे तुम्हीच, घातपात सुपारी घेणारे तुम्हीच, मग दिवशी नाहीत का तुम्ही? उलट तुम्ही लय अंगलोट घ्यायला लागला ती गोष्ट. आता तुम्ही आता ही पुन्हा पुन्हा उकरायला नव्हती पाहिजे, पण आता नार्को टेस्टमुळं आता तर त्याची नार्को टेस्ट होणार, आता होणार, त्यांच्या तिघांच्या जामीन रद्द होणार, त्यांच्या अंडर ट्रायल चालणार आता. आणि त्यांच्या आता लक्षात येईल की नार्को टेस्ट एक अशी विषय तज्ञ सांगतात की माणूस खोटं बोलतच नाही. हा, आणि मग ते दादा आता विचारणार आहेत तो काय काय केलंय, कुठं कुठे गेलाय, मग कळन तुला कसं असतात. तू त्यांचं ऐकून आयुष्य खराब खराब करू.
कोपर्डी प्रकरणावर त्यांनी आरोप केले की जर तुम्ही
कोपर्डी प्रकरण एक खुलासा केलाय मोठा,
अरे
आरोपीला मारलं नाही तर मी फाशी घेईल असं तुम्ही त्यांना म्हणले का?
असं तुम्ही त्यांना म्हटलं होतं का?
मी काय म्हणतो,
म्हणजे
काय नेमकी झालं काय होतं?
मी काय म्हणतो तुम्हाला, की ही ह्या प्रकरणावरून लक्ष हटवण्यासाठी विनाकारण आंदोलनात काय आहे, कोपर्डीत काय आहे हे करू नको.
हल्ला करण्याचं तुम्हीच सांगितलं
आणि तुला करायचंच ना, मी स्पष्ट मीडिया सांगायला ना का तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय असं वेलफेअर द्यायला लोक का, तू जो आहेच ना तो म्हणणंच आहे ना, गुन्हा दाखल कर ना आमच्यावर, कमिशनर बोलवतील ना आम्हाला, आणि तुझी पुरावे सिद्ध होतील, नसता पुन्हा तो ह्या गळ्यात लटकणार आहे. आता क्लिअर उत्तर दिलं ना, तुला काय आंदोलनातली माहिती आहे, तुला काय कोपर्डीतली माहिती आहे, तू त्याच्याबद्दल आमच्यावर गुन्हा दाखल कर. बोल काय होणार आहे तुमच्यापाशी सांगा, चला तुमच्यापाशी नाही मिळणार आहे का? तू गुन्हा दाखल कर, कमिशनर आम्हाला बोलवतील, पण पुराव्यानिशी सिद्ध हो, नसता इथून पुढे तोवर पलटणार आहे सगळं. आता आरोप करताना विचार करून कर, विनाकारण भिकाला लागू नको, आणि कोणत्या तरी जातीला खुश करायसाठी स्वतःच्या जातीला डाग लावू नको, ध्यानात राहू दे.
म्हणजे.
धोका तर असतोच, चांगलं काम करायचं म्हणल्यावर धोका निर्माण होणार. मी माझ्या समाजाच्या 6 करोड लोकांच्या लेकरा बाळांच्या कल्याणासाठी काम करतोय. चांगलं काम करणाऱ्याच्या जीवाला धोका असतोच, पण मी मरायला देत नाही, कारण 6 कोटी मराठी जीव वळून टाकायला तयार आहेत, तर आमचे पोरं सुद्धा मरायला तयार आहेत. अशा तुटून पडणार आहेत एका दिवशी. तुम्ही फक्त बघा, जवळ सहन होत आहे तोवरच हे होणार आहे.
Okay दादा, thank you.
हा.
याच्यावर भरकटासाठी काही नको बोलू. मी सांगितलं नाही एका प्रश्नाचं उत्तर सरळ.
नाही, त्यांनी आरोप.
अरे मग ते सांगितलं ना रे, उत्तर एक मिनिटात दिलं की नाही मी? आणि खरं दिलं की नाही? असं काय गोल गोल फिरेल तुम्हाला? तुझ्याजवळ काय पुरावे त्याच्या सहित आमच्यावर गुन्हा दाखल कर, पुराव्यासह सिद्ध होय. कमिशनर आम्हाला बोलवतील ना, मिळेल ते सगळं भोगून. आता याच्यापेक्षा काय उत्तर पाहिजे?
पण 2016च्या नारायणगडच्या कार्यक्रमाच्या सरदार बनले त्यांनी.
अरे 16 असू दे, 17 असू दे, 24 असू दे, 2006 असू दे, बरं तो जन्माच्या आधीपासून आत्ता पोत काय पुरावे तेवढे दिन गुन्हे दाखल, गुन्ह्याशिवाय नाही मिळेल का?
त्यावेळेस आम्ही आणि जरांगे पाटील.
चल जाऊ दे. बाकीचं काय सांगू यार, आता याच्यापेक्षा काय क्लिअर पाहिजे?
तुम्हीच काढली होती, तुम्ही मला सुरक्षा नको असं म्हटलं होतं पोलीस अधीक्षकांना. आता पुन्हा तशी मागणी वगैरे केली का सुरक्षेची?
नाही नाही नाही, सुरक्षा नकोच बोलतोय मी. मैदान पाहिजे ना खरकाट्याला, त्या करायचे आहे मैदान पाहिजे त्याला. असे शक्य नाही येऊन धंदे नको करू. हा, मैदान मोकळं पाहिजे ना, घातपात करायचं. चल ये, याच्या बापाच्या अवलाद आहे का? चल ये. मी पुरं माझं संरक्षण काढलंय. मी माझ्या जालन्याच्या SP साहेबाला विनंती करून सांगितले माझं संरक्षण काढा म्हणून. तुम्ही ये तुला का व्हायचं तवा असले नको रे हिजडे धंदे करू. याला पाठवून त्याला पाठवून घातपात करायला लाव. आणि आता त्याच आरोपीच्या तोंडावून पुन्हा वकून घ्यायला लागला आणि फक्त आमच्या दोघांचेच नाव घेतोय. तो जर धुतल्या तांदळाने होता ना तो आरोपी, त्यांनी सगळ्याचे नार्को टेस्ट करा म्हणायला पाहिजे होतं, मग तरी पटलं असतं आम्हाला. तो आमचे दोनच घेतून त्यांना साहेब म्हणतो. याचा अर्थ हे खरकट परळीचं पुन्हा एकदा यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून स्वतःच साधायला लागलाय आणि पुन्हा मराठ्या मराठ्यात लावून द्यायला लागलाय. आणि हे याच्या खांद्यावर बंदूक ठेवून पुन्हा घातपात करायचा कट पुन्हा धनेने रचलाय. याच्यात अशी शंका त्याच्या कालच्यापासून यायला लागली. त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही. आम्हाला कर नाही, त्याला डर कशाला, कशात बी तयारी, नार्को टेस्ट काय कशात.